आता मी रोज जिमला जाऊन नियमितपणे न चुकता रोज पोटाचे ॲब्स वर्कआउट करणार आहे आणि जर मी जिम बंद केली तर माझे पोट अधिक जास्त वाढणार तर नाही ना, असे प्रश्न अनेकांना पडत असतात आणि खूप लोक देखील तुम्हाला सांगत देखील असतील. नमस्कार मित्रांनो, मी कीर्तिकुमार मोहिते आणि तुमचं के अँड के या फिटनेस यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मग आपण समजून घेऊ ॲब्स वर्कआउट किंवा क्रंचेस वर्कआउट करून पोट लवकर कसं कमी करता येईल व लवकर आपलं पोट आत कसं जाता येईल. मित्रांनो, ॲब्स वर्कआउट किंवा क्रंचेस वर्कआउट करून पोट आतमध्ये जात नाही किंवा कमी होत नाही, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. पोट कमी करण्यासाठी आपण रोज घेत असलेल्या आहारावर म्हणजे कॅलरीजवर आपण नियंत्रण चांगल्या पद्धतीने ठेवता आलं पाहिजे. त्यासाठी आपण कॅलरी डिफिसिटयुक्त डाईट हा पालन केला पाहिजे, तरच आपल्या पोटावरची चरबी कमी होऊन म्हणजे बॉडी फॅट पर्सेंटेज कमी होऊन आपले छान सिक्स पॅक्स ॲब व्हिजिबल व दिसतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, नुसते ॲब्स मारून पोट कमी होणार नाही व काही फरक पडणार नाही. ॲब्स करून फक्त कोरचे मसल्स मजबूत व स्ट्रॉंग होतात. ॲब्स करून पोटाचे कोर मसल्स स्ट्रॉंग तर होताच, त्याचबरोबर कोर मसल्समुळे आपल्या स्पाईनला चांगल्या पद्धतीने सपोर्ट मिळत असतो, म्हणजे ते देखील चांगल्या पद्धतीने स्ट्रेंथनिंग होत असतात, म्हणजे ते बळकट होत असतात. सिक्स पॅकच्या ॲपमध्ये रेक्टस ॲबडॉमिनल नावाचा मसल असतो, त्याचबरोबर ट्रान्सव्हर्सस नावाचा ॲबडॉमिनल मसल लेअर देखील असतो. ॲब्स केल्यामुळे हे मसल चांगल्या पद्धतीने बळकट व स्ट्रॉंग होत असतात. त्याचबरोबर ॲब्स केल्यामुळे आपल्या ऑर्गन्सला देखील चांगल्या पद्धतीने बळकटी मिळत असते. प्रत्येक जिम करणाऱ्या व्यक्तीने ॲब्स वर्कआउट हा केलाच पाहिजे, ज्यामुळे आपले कोर मसल चांगल्या पद्धतीने स्ट्रेंथनिंग व स्ट्रॉंग होतात. जर तुम्ही पोट सपाट किंवा कमी करण्यासाठी ॲब्स वर्कआउट रोज करत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यासाठी तुम्हाला कॅलरी डिफिसिटयुक्त डाईट हा करावाच लागेल. त्याचबरोबर तुमच्या कॅलरीजवर तुम्हाला नियंत्रण ठेवावंच लागेल. त्याचबरोबर प्रोटीनयुक्त डाएट व त्याच महत्त्वाचं वेट ट्रेनिंग ही तुम्हाला रोज करावी लागेल, ज्यामुळे तुमचा बॉडी फॅट पर्सेंटेज चांगल्या पद्धतीने कमी होईल. काही मित्रांना असं वाटतं की आता आपलं पोट कमी झालं, आता आपण बारीक झालो, आता आपण स्लिम ट्रिम झालो, आता आपण जिम करावी का नाही करावी. लगेच काही मित्र जिम करणं बंद करतात. मित्रांनो, हे चुकीचं आहे.
व्यायाम बंद केल्याने आपण जे मसल मास वाढवलेलं असतं ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते व त्याचबरोबर आपला मेटाबॉलिझम देखील हळूहळू म्हणजे चयापचय हे हळूहळू कमी होतं, म्हणजे स्लो होतं. त्याचबरोबर आपल्या बॉडीमध्ये फॅट पर्सेंटेज डिपॉझिट होण्यास सुरुवात होते व आपलं पोट अधिक चांगल्या पद्धतीने बाहेर येतं. ॲब्स मारून फक्त पोटावरची चरबी कमी करता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने स्ट्रेंथ ट्रेनिंग देखील केली पाहिजे. वर्कआउट बंद केल्यामुळे आपलं पोट बाहेर तर नक्की येणार, त्याचबरोबर आपण डाएट बंद करतो व आपल्या बॉडी ॲक्टिव्हिटीज जे आपण रोज वर्कआउट जिममध्ये जाऊन करत असतो ते पण आपण पूर्णपणे बंद करतो व हळूहळू आपण डाएट देखील बंद करतो. डाएटमुळे व प्रोटीनमुळे आपले चांगल्या पद्धतीने मसलची वाढ झालेली असते व आपण जिम बंद केल्याने आपले मसल्स हळूहळू मजबूत जे वा वाढलेले असतात ते हळूहळू कमकुवत होतात, म्हणजेच मसल मास ड्रॉप होतो, ज्यामुळे आपल्या शरीरात पुन्हा फॅटची लेअर वाढवायला सुरुवात होते, म्हणजे बॉडी फॅट वाढायला सुरुवात होते. परिणामी आपलं पोट अधिक जास्त बाहेर येतं. मित्रांनो, अशा चुकीच्या गैरसमजापासून तुम्ही लांब राहा. रोज नियमितपणे जिम, डाएट, वर्कआउट व त्याचबरोबर तुमच्या ट्रेनरला विचारून किंवा तुमच्या आहार तज्ज्ञाला विचारून चांगल्या पद्धतीने डाएट, वर्कआउट प्लॅन फॉलो करा. तुमचा ट्रेनर, तुमचे डायटिशियन तुमच्या गोलला लवकरात लवकर अचीव करण्यासाठी मदत करू शकाल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.